हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर मी आलेली आहे नवीन घरी. इथे मला करायची क्लिनिंग, कारण मी घराची अवस्था दाखवते एकदा तुम्हाला. तर ही अशी अवस्था आहे घराची. हे मी व्हॅक्यूम क्लीनर आणि हे मॉप वगैरे जे झाडू आहे ते मी आणलं होतं, ते अजून रॅक लावायचं राहिलं आहे टॉवेलचं, पण हा बॉक्स टाकून द्यायचा आहे. ही अशी अवस्था आहे घराची. आणि आपली जी पूजा आहे आपली वास्तुशांतीची ती आहे परवा. तर मला सगळं एकदा व्यवस्थित क्लीन करायचं आहे. तर हे मी आत्ता आणलेलं सामान आहे, पाणी वगैरे पित होती. खूप म्हणजे खूपच बेकार अवस्था आहे. तर हे सगळं क्लीन करायचं आहे व्यवस्थित, पुसून झटकून झाडून घ्यायचं आहे, सगळंच क्लीन करायचं आहे. सॉरी, याला इग्नोर करत. तर हे सगळं क्लीन करायचं आहे. आणि हे जे आपण ग्रास टाकलं होतं तर हे देखील एकदा झटकून घ्यावं लागेल, कारण याच्यावरही बरीचशी धूळ झालेली. सगळ्यात आधी मी ड्रेस चेंज करते आणि त्यानंतर क्लिनिंगला लागते, कारण कपडे खूप खराब होतील, गरमी होती, इथे फॅन वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे अजूनच हे होते. तर चलो, तर आत्ता वाजले 5:15 आणि माझं जे आहे ते सगळं असं आवरून झालं नीटनेटकं. माहीत नाही आता हे किती वेळ असंच राहणार आहे. पण मला तुम्हाला अजून एक काहीतरी सांगायचं होतं. माझ्यासोबत एक अशी गोष्ट झाली की मी तुम्हाला दाखवते. ही जी गॅलरी आहे ना, तर हे स्लायडिंगच्या ह्या विंडो आहेत याला, हे स्लायडिंगचे डोर आहेत याला. तर झालं असं की मी बाहेरची ती ग्रास आणि ते क्लीन करायला गेले आणि माझ्या लक्षातच नाही आलं, कारण मला ती सवय नाही आहे, माझ्याकडे असे डोर नव्हते स्लायडिंगचे. तर मी आत ते बाहेर मी गॅलरीत जे आहे ते क्लीन करायला गेले तर मी त्या स्लायडिंगची डोर आहे म्हटलं आत धूळ जाईल म्हणून अशी थोडीशी पुढे सरकावी, तर ती माझ्याकडनं जास्ती पुढे सरकली आणि मी बाहेरच लॉक झाले. आणि जर हे जे आहे याला हे असे लॉक असल्यामुळं ना फार अवघड आहे हे तोडणं वगैरे. तर माझ्या जेव्हा लक्षात आलं की मी अडकले तर सगळ्यात पहिली मी खूप घाबरले. पण नंतर मला आठवलं, कारण यांनी त्या दिवशी जे बिल्डर आहेत आमचे त्यांना विचारत होते ना चावीचं, तेव्हा यांनी विचारलं होतं की याची अजून एक चावी आहे का, तर ते बोलले होते हो आहे ऑफिसवर आहे. तर मग मला ते अचानक आठवलं आणि मी एकदम शांत झाले. म्हटलं ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, जास्तीत जास्त मी इथे 1 तास अडकेल पण मी इथून बाहेर निघू शकते. मग इथे जे साईडला मी तुम्हाला दाखवते, इथे साईडला ही जी बिल्डिंग आहे ना इथे काम चालू होतं. तर मग मी तिथून आवाज दिला, हो दादा हो दादा करून त्यांनी पाहिलं. मी त्यांना सांगितलं की मी इथे लॉक झाली आहे, खाली वॉचमन काका असतील तर प्लीज त्यांना ते सांगा. मग त्यांनी सांगितलं. त्यानंतर जे आहेत ते बिल्डर्स वगैरे, ते जे त्यांचा पुतण्या वगैरे, ते आल्यावरती मला म्हटलं 10-15 मिनिटात काढतो. जवळपास मी तिथे ना अर्धा ते पाऊण तास मी इथे लॉक झाली होती. इथे मी लॉक झाली होती बाहेरच्या साईडने. <laughs> सगळ्यात चांगली गोष्ट ही की या साईडला ऊन नसतं संध्याकाळचं, कारण इकडं सकाळचं ऊन येतं, सूर्य जो आहे तो समोरून इथून उगवताना दिसतो, त्यामुळे ऊन नव्हतं बाहेर. पण इतकं प्रचंड गरम होत होतं ना बाहेर की काय सांगू. तर खूप डेंजर अडकली होती मी इथे बाहेर. तर बाय the way मी तुम्हाला क्लिनिंग दाखवते की कशी झाली ते. तर हा आहे हॉल, हा व्यवस्थित असा क्लीन केला आहे मी, म्हणजे हॉल क्लीन केला आहे. हे जे दरवाजे, काय होतं याला फोकसवर, हे जे दरवाजे वगैरे आहेत ते पुसून घेतलेत, खिडक्या पुसून घेतल्यात व्यवस्थित अशा. तर हे थोडंसं कलर्स वगैरे ते जायला वेळ लागेल. आणि हो, मी जेव्हा अडकले ना तिथे, त्यानंतर हे मी काढून घेतलं एक साईडचं. त्यानंतर हे किचन देखील अशा पद्धतीने क्लीन केले. किचन ओटा पूर्ण घासून काढला आहे. ह्या ज्या ट्रॉली वगैरे आहेत त्या पुसून घेतल्यात. आणि हे सिंक मी घासलं आहे, पण ते का माहिती असंच झालं आहे, कधी नीट होणार काय माहिती. तर हे सगळं असं एकदम छान क्लीन केलं आहे मी, ही क्लीन करून काढलं आहे. तर हो, आणि हे टॉयलेट बाथरूम देखील क्लीन केलं, सगळं पुसून घेतलं आहे. हे देखील माझी चप्पल इथेच आहे, हे सुद्धा सगळं पुसून घेतलं. आणि हो, हा मिरर लावून घेतला. मिररचं दाखवते तुम्हाला.
तर हा मिरर देखील लावून घेतला आहे. म्हटलं तर पुसलं तर पायपुसणे वगैरे टाकून घेतले आणि हे देखील व्यवस्थित असं क्लीन केलं आहे. आणि हे आहे व्हॅक्यूम क्लीनर, जे माझ्या मैत्रिणीचं आहे, ते मी आणलं होतं. हे विंडोजचे जे आहे ना ते क्लीन करण्यासाठी. आणि ग्रास तिथे गुंडाळून ठेवली. हां, म्हटलं नंतर टाकावी. आणि हे जे इथे जे आहे ना बेसिनच्या खाली, इथे इथे डोअर लावून घ्यायचे आणि शू रॅक बनवून घ्यायचे. पण आमच्या फर्निचरवाल्याने आयत्या वेळेस आम्हाला धोका दिला आहे, तो आलाच नाही आहे. येतो येतो बोलला ना, आता त्याने फोन स्विच ऑफ करून ठेवला, त्याला ॲडव्हान्स देखील दिलेला आहे. तर आता जाता जाता बघते, त्याच्या शॉपवर जाते, त्यांच्या त्या फर्निचरवाल्यांच्या शॉपवर जाते, आहे की नाही ते बघते, असेल तर काय प्रॉब्लेम आहे ते विचारते. आणि उद्या कुठल्याही परिस्थितीत मला हे करून घ्यावं लागेल. संध्याकाळी पूजा मांडायची, त्यावेळेस जरी ते आले तरी खूप होईल. बघूयात आता काय कसं होतं आहे ते. तर आजचा जो, आणि हो, मी तिथे अडकले त्याची गोष्ट सांगते. मी तिथे अडकले ना, मी जेव्हापासून म्हणजे आम्ही जेव्हा हे घर बघायला आलो तेव्हापासून मी म्हणते की तिथे अडकेल बरं का, तिथे अडकेल मी. पण मला मी अडकेल याच्यावर असं हे होतं की नवन्यामुळे अडकेल, म्हणजे जर चुकून नवन्य मी कधी बाहेर असेल आणि नवन्यांनी ते जर दरवाजे बंद केले तर मी अडकेल असं मला वाटत होतं. पण नाही, मला अडकायला नवन्याची देखील गरज लागली नाही, मी स्वतःच स्वतःला अडकवून घेतलं. तर असं तुमच्यासोबत देखील होऊ शकतं, तर प्लीज थोडीशी काळजी घेत जा. तुम्ही घेतच असाल, मलाच थोडी काळजी घ्यायची गरज आहे. तर इथून पुढे मला लक्षात ठेवायला हवं. तर खूप काम झालं आहे, सगळं पुसून वगैरे, विंडो त्याच्या जे साईडचं असतं ते दरवाजे पूर्ण हे केले. काय ना, हे नेहमी क्लीन नसल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी हे नेहमी क्लीन होत नसल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी तशा म्हणजे अशा पाहिजे तशा क्लीन नाही झाल्या. तर हळूहळू त्या देखील आपण इथे राहायला आल्यावर क्लीन होतील अशी आशा आहे. आता मी निघते कारण 5:15 वाजून गेलेत. मला जायला जवळजवळ 20 ते 25 मिनिट लागतील, ट्रॅफिक असेल तर अर्धा तासही लागू शकतो. तर त्यामुळे मी आता लवकर इथून निघते, कारण घरी जाऊन स्वयंपाक करायचा आणि घरी पण प्रचंड पसारा आहे. बघूयात कसं होतं ते. तर आजचा हा जो ब्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.